काय पोटाला देतंय, कोण देत नाही. लगे आजार येतंय, पावसाळा लय हाल हाल होतंय.
नमस्कार, the great Indian चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मेहनत, कठोर परिश्रम हेच आपल्या जवळचे सर्वोत्कृष्ट धन समजत रोज उगवणाऱ्या सूर्याप्रमाणे आपल्या कुटुंबासाठी एक नवा दिवस आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसांची मी भेट घेत आहे. सतत परिश्रम करणाऱ्या, मेंढ्यांच्या उत्पादनावर आपला चरितार्थ चालवणाऱ्या, मेंढीपालन करणाऱ्या कुटुंबांना अगदी कमी साधनामध्ये कठीण परिस्थितीत साधेपणाने जीवन जगावे लागते. त्यांचे जीवन कितीही कठीण असलं तरी कुटुंबाच्या भल्यासाठी ते काम करतच राहतात. या मेंढपाळांचं निसर्गाशी एक वेगळंच नातं असतं. ते निसर्गाशी, वातावरणातील बदलाशी तडजोड करत पुढे जातात. निसर्गाचा नेहमीच आदर करतात. हवामानातील बदलानुसार आपल्या जीवनशैलीत बदल करत असतात. जणू ते आपल्याला सांगतात की माणसाने संकटांना न घाबरता, न डगमगता आपले आयुष्य जगले पाहिजे, वेळ प्रसंगी तडजोड केली पाहिजे. मेंढपाळांचं जीवन कठीण असलं तरी त्यांचं जीवन प्रतिकूल परिस्थितीचं स्वागत करतं. त्यांना त्या परिस्थितीतून मार्ग काढण्याची शिकवण देत असतं. अशा लोकांच्या जीवनाला सन्मान आणि ओळख मिळण्याची आवश्यकता आहे.
काय कुठं चार्जिंग लावतंय हो, एक माणूस लावत नाही. नाही म्हण.
लावून देत नाहीत. हा, चांगल्या ठिकाणी झोपायची हे सोय करायचं आपली आपण स्वतः स्वतः.
हो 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 हो.
यात काही परवडतंय का मुलांच्या शिक्षणाची, पोराबाळांची काय आबा
नाही, बाळाचं कुठं शाळेत एक दिवस घालायचं आणि दोन महिन्याकडं आणायचं, असं आहे. काय करायचं, लगे आजार येतंय, पावसाळा लय हाल हाल होतं मावशी, काय करायचं.
होते?
हो हो, लय लय काय हाल आहे त्याच्यात.
पण आपलं करायचं, आपलं पूर्वजांनी केलंय म्हणून करायचं.
घराकडे बी जायचं, तिकडं सोलापूरपूर जातंय, तिकडं पाटणकडे जातंय.
मग स्वयंपाक असा उघड्यावरच करायचा.
हो का रात्रभर का.
म्हणजे एकंदरीत हा आपला तुमचा उघड्यावरचा संसार.
हो, सगळं काय पोटाला देतंय, कोण देत नाही. काय करायचं. नाही मुलं.
होय
हो, आता दहा वर्ष वेगळं झालं, अर्धा एकर रान घेतली होती.
होय, म्हणजे ही कष्टावर सगळं.
हो, आता हो कष्टावर वर काय नोकरी नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही काय नाही.
आता एक दोन वर्ष झालं घर बांधायला चालू आहे.
आता मुलं लग्नाला आली आहेत.
हो, आले लग्न आहे ते.
हा हा,
आता दोन वर्षात करायचं आहे लग्न.
होय, मुलगी नाही, दोन मुलं.
हो मग हो. ती एक आहे, ती मोठी एक गावाकडे मेंढराकडे गेली.
या आणि परत. हा हा,
ती चालू ती तिकडं विजापूरकडं तरी नको म्हणले मी.
राहू दे ह्या मुलाला काय नोकरी.
कसं हो, तिकडंच आहे ती, नाही मेंढराकडे गेली पोरगं.
होय,
हो, आता आठवडे गेला आता. ते काय हप्ते लागायला.
मग आता तुम्ही असं जात जात तुम्ही तुमच्या गावी जाणार
नाही, गावाकडे जात नाही मी. आम्ही जात आहे, मेंढर जात नाही, बाहेरच आहे मेंढर.
बाहेर. मग ते कोण नाही कोण कोण नाही कोण आलटून पालटून.
हो हो. काय असं आहे बघा आमचं, लय लय हाल कसं आहे.
पहिला काळ बरा होता का आत्ताचा काळ बरा आहे?
पहिला बरं होता.
पहिला बरा होता.
आता काय हे आहे, आता काय मिळालंय?
नाही,
पहिलं चांगलं होतं.
ಬರೀ ಆಡೋದು ನಿಂಗೆ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿ ಹೊಲ್ದಾರ್ದಾರ
जुनं ते सोनं.
होय.
ನಾ ಏನ್ರ ಮಾಡಿದ್ರ
तुमच्यासारखं आता आम्हाला जीवन आहे का? एवढ्या वर्ष कणकर काय खात होता पहिलं?
ಹೇಳತ್ತೀನಿ ಎಲ್ಲ.
ಏ ಹೇಳ.
दूध दूध भाकरी चपाती खात होता, याला आहे.
आहे ह्या मेंढरांचंच
आता खायला मिळत नाही.
ಹಾ.
ती पौष्टिक आहे.
आता हळद लावलंय, काय करणार तुम्ही?
लावल्या ह्या वर्षी लावल्या.
या वर्षी लावले
लय खर्च आहे त्याला बी. हे शिजवायचं, काढायचं, गवळ करायचं.
त्यात परवडतंय का?
अरे परत नाही जाणार आहे या परवाच्या गावात. काय परवडतं? पाय दुखतात चालत चालत जायचं बघ चिंचणी जाऊन अं, वडगाव.
आजोबा तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य मिळो कणखर.
हां हां.
हम्म भरपूर वर्ष.
आता कि आता किती वर्ष झाली तुम्हाला?
कोणाचा कर
ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಇದಾವ?
आजोबांच्या गळ्यातलं बघा किती छान आहे.
ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಇದಾವ?
हा हा.
होय आजोबा, तुमच्या गळ्यातलं छान आहे हे,
होय.
ಇನ್ನು ಔಷಧಿ ಇರುತ್ತೆ, ಔಷಧಿ ಇರುತ್ತೆ.
कधीच आहे. हा?
त्यांना सेफ्टी राहावं म्हणून.
तुला
आणि काय तुम्हाला बघा त्यात माहिती टाकायची.
हा माहिती तुरका काही नाही आण हा करी आता.
ದಿನ ಕಾಲು ಬಂದು ಕುಂಡೆ ಸಿಗ್ತಾನ ಅವ್ನು ದಿನ ಹಾಕೋದು ಗೇಟಿಗೆ ವಾದ
आता काय ते
ಒಂದಿನ ನಟು
हा ते कुठं ಹಡಕ ನಮ್ಮ
ಹಲ್ಲಿಗೆ ಪರ್
ही माणसं आपलं घर, आपलं गाव, आपल्या माणसापासून लांब पोटापाण्यासाठी येतात. एक दोन दिवस आपल्या शेतात ठाण मांडून राहतात. अतिथी देवो भव असं आपल्याकडं म्हटलं जातं, तर हे आपले अतिथीच आहेत असं समजून त्यांना आपुलकीची वागणूक द्या आणि त्यांचा जो काही ठरला असेल तो मोबदला त्यांना द्या. यांच्याशी बोलताना मला एवढं समजलं की किमान दोन तीन दिवस एका जागी त्यांना राहता यावं अशी त्यांची इच्छा आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की या थंडी वाऱ्याच्या वातावरणात आपल्या शेतात शक्य झाले तर त्यांची राहण्याची सोय करा, खाण्यापिण्याची सोय करा. धन्यवाद.
ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದ ಕರೆ ತಗೊಂಬಂದಿದ್ದ ಆಡ್ಸೈತಿ.
ಅದು ಹೋಗಿ. ಹಾ.
ಮಜಾ.